नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार आणि रविवारी म्हटलं चला आपण कुठेतरी फिरायला जाऊ. तर मुलांना एकदम आठवण आली की आपण नागदला जाऊ. तर इथं नागदला छान असं पर्यटन होतं, गुरू माय माऊली हे पर्यटन होतं. तर इथं आम्ही आलो नागदला आणि गेटजवळ आल्या आल्याच आम्हाला अशोक दादा भेटले. तर हे अशोक दादांचंच पर्यटन आहे गुरू माय माऊली. तर इथं गेटजवळ आलो आम्ही, थोडं थांबलो कारण दिनेश आणि पूजा ते मागेच राहिलेले होते, त्यांना घ्यायला मग पूजाचे पप्पा गाडीवरती गेले आम्हाला इथं सोडून. मग तोपर्यंत आम्ही इथं थोडेसे शूट वगैरे केलेलं होतं. तर माझ्या मागे बघा अंशू आणि प्रणव उभे आहेत. तर लहान मुलांसाठी खूप छान असं पर्यटन आहे, तुम्ही केव्हाही त्यांना इथं घेऊन येऊ शकता. खूपच सुंदर असं पर्यटन आहे. आणि आपल्याला आपल्याला जेव्हा असं डोक्यात येतं की आता आपण कुठे जायचं फिरायला, तर आपल्याला जास्त दूर जायला वेळ राहत नाही किंवा सुट्टीचा वेळ राहत नाही. तर अशा वेळेस आपल्याला गुरु माय माऊली हे पर्यटन एकदम योग्य आहे आणि खूप छान अशा सुविधा आहे तिथं, सगळेच आहे तिथं लहान मुलांसाठी खेळणे वगैरे, घोडागाडी आहे, मुलांसाठी खूपच छान असे सुविधा आहे तिथं. स्विमिंग पण आहे, बोटिंग पण आहे, परत झुले आहेत, छान असे पाळणेसुद्धा आहे तिथं. तर बघा मी आणि प्रणव आता आम्ही निघालो, मध्ये एंट्री केली कारण अशोक दादा आल्या आल्याच आम्हाला म्हटले की ताई मध्ये येऊन बसा. तर आम्ही आता मी प्रणव अंशू आम्ही निघालो आता समोर. तर तिथं गेल्या गेल्याच बघा खूप छान असं वातावरण दिसतंय मस्त आणि एकदम आनंदमय वातावरण होतं. तर इथं बघा समोर असे हत्ती वगैरे पण ठेवलेले आहेत लहान मुलांसाठी. परत समोर बघा असे इकडे पार्किंग वगैरे आहे, गाडी लावण्यासाठी छान अशा सुविधा आहेत. समोर बघा तर भीमसुद्धा उभा केलेला आहे मुलांसाठी मस्त. इकडे बॅनर वगैरे लावलेले आहेत आणि एकच नंबर म्हणजे असं निसर्गरम्य वातावरण होतं तिथं गेल्यावर. सगळं घरचं माणूस जे टेन्शन असतं ते इथं दोन मिनटात विसरून जातं, असं छान असं पर्यटन आहे. तर इकडे बघू शकता मी सग सगळे म्हणजे बसायची सुद्धा सोय आहे, जेवणाची पण सोय आहे, राहण्याची सुद्धा सोय आहे. एवढं सुंदर असं पर्यटन होतं. तर मुलं बघायचं एकदम आनंदमय, त्यांच्या चेहऱ्यावरच तुम्ही बघू शकता किती हसू आहे त्यांना, खूपच असे आनंद होत होता त्यांना. तर इकडे त्यांची राहण्याची सोय आहे ते. तर अशा प्रकारे छान असं पर्यटन होतं आणि इकडे साईडला पण मस्त ससे वगैरे होते. तर इकडे बघा मी आता चालली ससे बघायला, खूपच छान असे ससे पण होते मस्त पांढरे वगैरे. आणि मी तिकडे गेले तर ते ससेसुद्धा माझ्याकडे लगेच पळत आले. तर बघा असे मुलांसाठी खूपच बघण्यासारखं होतं इथं.
तर बघा क कसे जवळ आले लगेच. आणि बघा मी तिकडे आता असे बघत होते, तर ते सुद्धा माझ्याकडे छान असे टक लावून बघत होते. तर इकडे लगेच दिनेश, पूजा, आदित्य सगळेजण आले लगेच बाईकवर, ते गेले ते घ्यायला. मग सगळ्यांनी आणलं आणि समोर अशोक दादा उभे, तर त्यांनी सांगितलं की तिकडे गाडी साईडला पार्किंगमध्ये लावा. आणि दिनू आणि पूजा, आदित्य बघा खूप खुश झाले, त्यांनीसुद्धा बघूनच त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. तर आम्ही पाठीमागून चालत होतो त्यांच्या आणि समोर अशोक दादा आणि पूजाचे पप्पा दोघे पुढे चालत होते आणि सगळे त्यांनी माहिती वगैरे सांगितली होती त्यांना. तर तुम्ही बघू शकता सगळं वातावरण किती छान आहे आणि मस्त निसर्गरम्य वातावरण हे. सगळे झाडं वगैरे छान असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडंसुद्धा लावलेले आहेत. तर इकडे बघा झुला वगैरे होता बांधलेला, तर आम्ही इकडे झुला पण झुल्यावर पण बसलो. तर मी सुद्धा त्यांच्यासोबत लहान झाले होते, कारण मुलं सगळेच प झुल्यावर बसले. म्हटलं चला आपण पण मस्त झुल्यावर बसू. तर मी पण इकडे झोका खेळत होती. तिकडे मागे बघा झुला आहे, प्रणव तिकडे बसलेला आहे. तर बघा इकडे सुद्धा असे वेगवेगळे झुले होते तिथं बांधलेले मस्त असे. तर आणि वातावरण बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण आहे. तर बघा इकडे आमचं प्रणव आणि आधी हे सुद्धा छान असे खेळत होते. तर प्रणवचं काही मन भरत नव्हतं, तर अजून मी एक वेळा फिरवू दादा असं सांगत होता, तर त्याने परत फिरवलं. तर पूजा पण त्यांच्यासोबत गेली बसायला. आणि आता बघा इकडे आम्ही आता झुल्यावरून उतरलो आणि आता इकडे आलो साईडला. तर आम्ही इकडे आलो आणि लगेच घोडागाडी पण हजर झाली आमच्यासाठी. तर घोडागाडी खूपच छान होती. तर भरपूर दिवस झाले होते घोडागाडीवर बसायला. तर आता आम्ही बसलो घोडागाडीवर आणि आता प्रत्येक घोडागाडीवर आपल्याला राऊंड मारत मारतील आता पूर्ण. तर प्रत्येक वस्तू आपल्या म्हणजे जे तर समजा घोडागाडी गाडीवर जरी बसायचं तर त्याचे पन्नास रुपये वेगळे, स्विमिंगमध्ये जायचं आहे त्याचे पन्नास रुपये वेगळे, परत बोटिंगमध्ये जर बसायचं त्याचे पन्नास रुपये असे वेगळे त्यांनी भाडं लावलेलं आहे. तर तुम्हाला जर दिवसभर थांबायचं असेल किंवा जेवणाचं जरी असेल तुम्हाला तर चारशे रुपये तिकीट आहे त्यांच्याकडे. सगळी सोय आहे, राहायची पण सोय आहे. तर आता घोडागाडी सुरू झाली आणि बघा पूजाच्या पप्पांनी परत शूटिंग वगैरे केली आणि प्रणव बघा कसा हसतोय, कारण त्यांना खूप आनंद होत होता, कारण घोडागाडीवरती सुद्धा पहिल्यांदाच बसलेले होते. आणि मलाही भरपूर दिवस झाले होते, कारण आपण ज्यावेळेस मी लहान होती तर त्यावेळेस धुळ्याला जायची मावशीकडे, तर त्यावेळेस धुळ्याला पहिले असा टांगा राहायचा, तर त्या टांग्यावर जावं लागायचं. तर ती गोष्ट मला आज आठवली. आणि बघा असे घोडागाडीवर सुद्धा चक्कर मारताना खूपच आनंद झाला, मस्त एकच नंबर एन्जॉय झाला. तुम्हीसुद्धा वेळ काढा आणि गुरू माय माऊली या पर्यटनला भेट नक्कीच द्या.
तर बघा इकडे आता गेटजवळ आलो आम्ही इकडे घोडागाडीवरती आणि मुलांचं काही मन भरत नव्हतं. मुलांची परत आम्हाला सांगितलं की आई परत आपण एक वेळेस राऊंड मारू. तर अशा प्रकारे आम्ही दोन तीन राऊंड मारले मस्त, खूप छान मस्त एन्जॉय केला आणि घोड्यागाडीवर उतरलो आणि नंतर परत इकडे स्विमिंग पूलकडे आलो. तर इकडे बघा स्विमिंग पूल पण छान असं होतं मस्त आणि पाणीसुद्धा स्वच्छ होतं आणि आजूबाजूला बघू शकतो मी छान असं अशी झाडं वगैरे लावलेली होती आणि तिथं साऊंड वगैरे भरपूर लावलेले होते, म्हणून मग मी ते सगळे आवाज बंद केले आणि मी स्वतः माझ्या आवाजात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, कारण तिथं बोलता येत नव्हतं, कारण मोठ्या प्रमाणे आवाज होता साऊंडचा, त्याच्यामुळे मग ते सगळे बंद केले. तर पर अंशू खूप घाबरत होता, तर दिनू आणि आधी त्याला शिकवायचा प्रयत्न करत होते पोहायचा, पण त्याला भीती वाटत होती की मला पोहायचं नाही आहे. आणि इकडे आमचा प्रणव बघा, प्रणव तर एकदमच ट्रेन होता की तो एकदम एन्जॉय करत होता, पण अंशू खूपच घाबरत होता. मी त्याला सांगायचे की मी पण आहे इथं उभी, तुझे मामा पण आहेत, तू थोडा प्रयत्न कर, पण तो खूप घाबरत होता. त्याला आ आधी आणि दिनूवर विश्वास नव्हता, तो सांगायचा पूजा दिदीसोबतच मी खेळेल. तर बघा प्रणव छान असा पोहण्याचा प्रयत्न करतोय मस्त, किती लहान आहे पण तो बिलकुल घाबरत नव्हता, पण अंशू घाबरायचा म्हणून आम्हाला सगळ्यांना हसू येत होतं. मग आम्ही स्विमिंगमधून निघालो आणि परत इकडे थोडंसं लहान मुलांसाठी छान असे खेळ खेळण्याचे साधनं होते. तर बघा इकडे असे टायर वगैरे बांधलेले आहेत मस्त, त्याच्यावरती चढायचं, जसं आपण भरतीला जातो त्यावेळी जसं सांगतात त्याच पद्धतीने सुद्धा इथं होतं तसंच. तर मग अंशू बघा किती वरती धावत धावत गेला आणि बघा बिलकुल तो असा घाबरला नाही. तर म्हणजे लहान मुलांसाठी खूपच छान असे होते तिथं सोयसर खेळणी होती, एन्जॉय करण्यासाठी छानच होते. तर अशा प्रकारे बघा, आणि आम्ही इथं सकाळ दहा वाजेपासून आलो तरी संध्याकाळी पाच वाजले तरी मन भरत नव्हतं मुलांचं. आणि इकडे बघा प्रणव पण किती वरती घाईघाईत चालला आणि बघा कसा तो खेळत होता. खूपच एन्जॉय केलं सगळ्यांनीच. आणि इकडे आम्ही साईडला बसलो मग, कारण प्रणव म्हणत होता की आत्याबाई थोडं पाच दहा मिनटं थांबू. मग आम्ही इकडे थोडं थोडं पाच मिनटं बसलो आणि तोपर्यंत त्यांनी तिकडे छान असं मस्त एन्जॉय केला अंशू आणि प्रणव दोघांनी. आणि परत आम्ही इकडेच थोडं साईडला आलो, मग इकडे वेगळे खेळणे अजून बघा इकडे बसलो आणि थोडंसं खेळायला सगळ्यांचं असे. मग तिकडून आलो आणि नंतर बघा इकडे ट्रॅक्टर आला आला मग ते ट्रॅक्टरमध्ये आम्ही बसलो. तर ट्रॅक्टरची सुद्धा एवढी छान अशी सोय होती. तर मागे टारली, त्याला छोटं ट्रॅक्टर होतं आणि बघा त्या ट्रॅक्टर मागे टारली, टारली मागे परत अशा छोट्या छोट्या गाड्या तयार केलेल्या होत्या टाकींपासून. त्याच्यामध्ये स्पेशल सिंगल सिंगल एक एक जण बसायचे आणि आम्ही याच्यात बसलो.
तर खूपच असं वेगवेगळं खेळणी होते इथं ब पाहण्यासारखे, बघण्यासारखे आणि मस्त एन्जॉय करण्यासारखे. कधीच तरी तुम्ही नक्की भेट द्या आणि आठवणीमध्ये राहील, आयुष्यभर आठवणीत राहील असं कुर कृषी पर्यटन आहे मस्त. गुरू माय माऊली पर्यटन एकच नंबर पर्यटन आहे. तर बघा इकडे आता आम्ही बाहेर आलो गेटजवळ आणि इकडे दादांनी पण आमचे व्हिडिओ वगैरे केले आणि इथं पण आम्ही दोन दोन राऊंड मारले मस्त. आणि तिथून आल्यानंतर परत आम्ही बोटिंगमध्ये बसलो. तर इथं थोडीशी मला स्वतःला भीती वाटत होती, कारण भरपूर पाणी होतं आणि खोल होतं खाली. पण मुलांना काही वाटत नव्हतं, त्यांना खूप आनंद येत होता. पण मला थोडीशी भीती वाटत होती, कारण मी एवढं पाण्यामध्ये कधी बसलेली नव्हती. आणि इथं आलो आणि इथं मग थोडंसं स्वतःच त्यांनी बोटिंग चालवायला सांगितली होती, पण आम्हाला ते काही व्यवस्थित खास जमत नव्हतं नवीन नवीन, कारण मागे फिरवायचं का पुढे फिरवायचे हे काही लक्षात येत नव्हतं. मग समोर दादांनी आम्हाला सांगितलं, मग त्याच पद्धतीने आदित्य आणि दिनू यांनी दोघांनी बोटिंग चालवली. तर बघा आता तर त्यांनी छान अशी बोटिंग पण चालू केली मस्त आणि त्यांनी आम्हाला दोन तीन राऊंड मस्त मारून आणले. आणि बघा पूजा आणि आदिश, दिनू, इकडे पूजाचे पप्पा, आम्ही सगळेजण बसलो. इकडे अंशू आणि प्रणव. तर आमचा प्रणव जास्त आनंद घेत होता सगळ्यात जास्त, त्याला बिलकुल भीती वाटत नव्हती काही नाही, एकदम मस्त एन्जॉय केला त्यांनी. पण माझ्या आमच्यामध्ये मी आणि अंशू आम्हाला दोघांना थोडी थोडीशी भीती वाटत होती, पण मुलांनी खूपच छान असा एन्जॉय केला. मग आम्ही बोटिंगमध्ये उतरलो आणि मग मी थोडं आम्ही इकडे घराकडे निघालो गेटच्याकडे. तर त्यावेळेस बघा इथं पण छान त्यांनी
धबधबा तयार केला आणि मी स्वतः तिथं जाऊन बसले जरा थोडंसं आणि मी सुद्धा थोडा आनंद घेतला पाण्याचा. तर धबधबासुद्धा बघा किती छान बनवलेला त्यांनी मस्त. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. आणि परत इकडे परत ल लहान मुलांसाठी जम्पिंग म्हणून होतं तिथं. तर तर प्रणव आणि अंशूचं काही मन भरत नव्हतं, दोघांनी खूपच उड्या मारल्या त्याच्यावरती. अर्धा अर्धा तास त्यांनी मस्त उड्या मारल्या. मग त्यांना म्हटलं चला आता निघू घरी. तर अशा प्रकारे आम्ही एन्जॉय केला. तर तुम्हीसुद्धा नक्की भेट द्या. धन्यवाद.